रामकृष्ण हरी माऊली, पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. सर्वांना विनंती आहे, राम व्यवहारे या यूट्यूब चॅनलवरून दररोज सकाळी पाच ते साडेसहा वाजेपर्यंत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उद्यानामधून सर्वांसाठी सामूहिक, दैनिक, निःशुल्क, मोफत योग प्राणायाम वर्ग सर्वांच्या आरोग्याच्यासाठी म्हणून गेल्या चार वर्षापासून अखंड अविरत सुरू आहे आणि पुढेही तो भविष्यात सुरू राहणार. सोबत धर्म, अध्यात्म, संस्कृती, संस्कार यांचंही पुढे प्रचलन व्हावं याकरता ह्या चॅनलवरून भक्तिगीतं सादर होणार आहेत. तरी आपण सर्वांना नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी या राम व्यवहारे यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. आज सुंदर एका अभंगाचं सादरीकरण मी या ठिकाणी करतो आहे. आपण सर्वांनी सुंदर प्रतिसाद द्यायचा आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. पुंडलीक वरदा हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सर्वांना विनंती आहे, अशा प्रकारचे दररोज नवनवीन अभंग आणि भजन, देशभक्तीपर गीत ऐकण्यासाठी राम व्यवहारे या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांपर्यंत हा योग प्राणायाम वर्ग पोहोचवा. स्वतःही योग करा, सर्वांनाही निरोगी राहण्यासाठी प्रेरित करा. बोलो भारत माता की जय. वंदे मातरम.